Hello, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं तर आज काय रेसिपी नाही करत आहे मी, तर गेल्या आठवड्यात मी माझ्या नंदेकडे गेले होते विराळला. तेव्हा जाताना मला तिथे एक लेडी होत्या जे हे विकत होत्या, दगडाने बनवलेला हा खलबत्ता आहे. म्हणजे प्रॉपर आपण जसं जुन्या काळामध्ये आपल्याकडे पाटा होता अगदी त्याच त्याच पद्धतीने हा बनवलेला आहे. तो मला खूप आवडला, मी तो घेतला. पण हा पाटा किंवा हा खलबत्ता वापरण्यापूर्वी ह्याला थोडंसं आपल्याला फिनिशिंग द्यावी लागेल, कारण काय असतं की ह्याच्यामध्ये बारीक बारीक दगडं असतात जे आपण सुरुवातीलाच ह्याच्यावर काय वाटलं आणि ते खाल्लं तर ते दगडं त्याच्यामध्ये लागतील. त्यामुळे सुरुवातीला ह्याला पूर्ण प्लेन करून घ्यायचं असतं, स्वच्छ करून घ्यायचं असतो. तर तो कसा स्वच्छ करायचा, कोणती पद्धत वापरायची तो यूज करण्या अगोदर, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुमच्याबरोबर मी ते शेअर करणार आहे. जर तुम्ही कधी असं काही वस्तू घेतली तर ती वापरण्यापूर्वी काय करायचं हे मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला ह्या खलबत्त्यामध्ये आपण थोडेसे तांदूळ घेणार आहोत. तर सुके तांदूळच घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ ह्या खलबत्त्यामध्ये आपण वाटून घेणार आहोत. तर तांदूळ वाटताना काय होणार आहे, जे खलबत्त्यामधले जे बारीक बारीक दगडाचे कण आहेत ते तांदळाबरोबर वर येतील आणि ते आपल्याला काढणं इझी होऊन जाईल. तर हे तांदूळ मी छान असे त्या खलबत्त्यामध्ये जाडे भरडे वाटून घेतले आणि तुम्हाला बघा दिसेल इथे तांदळाचा रंग बदललेला आहे, म्हणजे बारीक बारीक कण ह्यामध्ये निघालेले आहेत. तर ते तांदूळ आपण टाकून देऊया आणि दुसरे तांदूळ घेऊया. आणि आता तांदूळ ओले करून घ्यायचेत, म्हणजे थोडंसं पाणी घ्यायचं आहे तांदळामध्ये आणि ते सुद्धा पुन्हा अगदी त्याच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. वाटता वाटताच लक्षात येईल तुमच्या, बघा काळं काळं पाणी निघत आहे, म्हणजेच दगडाचे कण जे काही आहेत ते हळूहळू निघत आहेत. तर दुसऱ्यांदासुद्धा आपल्याला ही पद्धत फॉलो करायची आहे, पण पाण्या पाणी घेऊन आपल्याला हे तांदूळ वाटायचे आहेत. चारही बाजूला ते तांदूळ मी लावून घेतले आणि सगळीकडून ते तांदूळ चोळून घेतलेले आहेत. बघाल तुम्ही काळे पाणी निघालेलं आहे, म्हणजेच अजून थोडेसे दगडाचे कण ह्या तांदळाबरोबर सुद्धा निघालेले आहेत. पुन्हा एकदा धुवून घेऊया आणि आता तिसऱ्या वेळेत आपण ह्याला घाल ह्यात घालणार आहोत. हे कोथिंबीरीचे देठं आहेत, जी माझी काल साफ केली होती कोथिंबीर, त्याची देठं मी इथे ठेवून घेतली होती. आता ती देठंसुद्धा आपण ह्या खलबत्त्यामध्ये घालून घ्यायची आणि वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तीन चार वेळा जर तुम्ही ह्या गोष्टी ह्या खलबत्त्यामध्ये वाटाल त्यावेळेला पूर्णपणे जे दगडाचे कण आहेत ते निघून जातील. आणि हे देठंसुद्धा मी बघा चारी बाजूला लावून घेते आहे आणि वाटून घेते आहे.
मस्त असं वाटायचं आहे आणि वाटता वाटताच ते जे दगडांचे कण आहेत ते त्याबरोबर चिकटले जातील आणि निघतील. सगळी देठं मी पुन्हा सगळं चोळून घेते आहे आणि आता पुन्हा आपण हे धुवून घेऊया. चार पाच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक वेळेला जेवढे आहेत तेवढे कण त्यातले निघून जातील आणि तो खलबत्ता आपल्याला वापरण्यासाठी तयार होईल. तर देठा ती जी देठं होती त्याच्याने मी पाठीमागचा भागसुद्धा साफ करते आहे. पुन्हा एकदा सगळं धुवून घेऊया. आणि आता इथे मी घालते आहे एक सुक्का खोबऱ्याचा तुकडा जो मी भाजून घेतलेला आहे आणि तो सुद्धा ह्यामध्ये छान वाटून घ्यायचा आहे. खूप इझी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही खलबत्ता साफ कराल तर तुम्हाला लगेचच तो वापरता येईल. बघा, मी पुन्हा छान वाटून घेते आहे. चारी बाजूनी सगळीकडे ते लागलं पाहिजे अशा पद्धतीने वरवंटा फिरवत आहे. ही जी आपली पद्धत आहे ना पाट्याची, ती खूप जुन्या काळातली पद्धत आहे आणि ती काही काळानंतर बंद झाली, कारण की आता आपल्याला तेवढा वेळ नाही आहे पाट्यावरती मसाले वाटण्यासाठी. पण त्याची जी चव होती मसाल्यांची ती खूप अप्रतिम होती. जेवणाची चव अगदी वेगळी होऊन जाते जेव्हा आपण पाट्यावरती मसाला वाटतो. पण आता वेळेअभावी आपण मिक्सर वापरतो, पण कधीतरी असं वाटलं की छान असा स्वयंपाक करूया अगदी जुन्या पद्धतीने, तर असा हा छोटासा खलबत्ता आपल्याकडे अवेलेबल असेल, कारण की पाटा ठेवायला सुद्धा आपल्याकडे एवढे मोठे मोठे किचनसुद्धा नाही आहेत. तर हा छोटासा खलबत्ता आहे जो अगदी त्या टायमाला पाटा जसा मिळायचा त्या पाठाच्या पद्धतीनेच हा जुन्या काळातला वरवंटा आहे. मशीनमध्ये बनवलेला नाही आहे हा, तर हाताने बनवलेला हा खलबत्ता आहे. त्यामुळे विशेष म्हणजे ह्या जेवणाची चव खूप वाढते. तर ते सगळं मी पुन्हा धुवून घेतलं. आता शेवटला हा आपण खलबत्ता छान धुवून घेऊया. तर इथे हा आपला खलबत्ता छान रेडी आहे वापरण्यासाठी. किती लवकर झालेला आहे. पण त्या अगोदर थोडीशी मी हळद घालते आणि थोडंसं तेल घालते आणि छान ह्याला चोळून घेते आणि एक दिवस छान असं ह्याला तेलामध्ये आणि हळदीमध्ये मुरू द्यायचं, म्हणजे छान असा सेट होऊन द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी वापरायला घ्यायचा. तर तुम्हाला जर अशी वस्तू वापरायची असेल तर काही संकोच करायचा नाही, अगदी इझी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्की ही पद्धत फॉलो करा आणि अशा वस्तू नक्की वापरून बघा. Thank you.